नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पैसे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून कशा पद्धतीने कमवायचे, कारण आज जर बघितलं तर आपण पैशाची गरज प्रत्येक नागरिकाला असते आणि हे पैसे कोणत्याही एक सेकंड इन्कम सोर्स म्हणून आपल्याला जर आले तर त्याचा आपल्याला अधिक आनंद होत असतो. परंतु हा आनंद जर आपल्याला मिळवायचा असेल तर शेअर मार्केटचाच एक घटक असलेला फ्युचर आणि ऑप्शनमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून त्या ठिकाणाहून दिवसाला कमीत कमी पाचशे ते हजार रुपये तुम्ही स्टार्टिंगला कमवू शकतात. त्याच्यानंतर तुमची जसं जसं तुम्ही त्याच्यामध्ये शिकत जाणार त्यानंतर तुमची इन्कम ही वाढत जाणार. आता फ्युचर अँड ऑप्शन याच्यामध्ये तुम्ही कोण कोण इन्व्हेस्टमेंट करू शकता हा आपल्याला एक प्रश्न निर्माण होतो. तर याच्यामध्ये जर समजा तुम्ही नोकरी करत असणार तर नोकरदार व्यक्ती देखील या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकतात. त्याच पद्धतीने विद्यार्थी सध्या सुट्ट्यांचा कालावधी, उन्हाळी सुट्ट्या लागलेल्या आहेत, यावेळेत जर तुम्ही सदुपयोग करून घेतला, तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने जर तुम्ही व्यवस्थित क्लास मध्ये मार्गदर्शन घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः देखील घरी बसून मोबाईलच्या साहाय्याने पैसे कमवू शकतात. तसेच जे काही गृहिणी असतील, गृहिणी आपला घर सा कारभार सांभाळून या ठिकाणी त्या देखील फ्युचर आणि ऑप्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्या ठिकाणाहून पैसे कमवू शकतात. आता फ्युचर अँड ऑप्शनमध्ये जर समजा तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर मी एक क्लास तुम्हाला सजेस्ट करेल, मराठी ऑपशन ट्रेडिंग नावाचा. तर या क्लासचं वैशिष्ट्य म्हणजे या क्लासमध्ये तुम्हाला जे काही शेअर मार्केटचे किंवा फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंगचे जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर ते अतिशय समर्पकपणे आणि अतिशय शांतपणे तुम्हाला झूम मीटिंगद्वारे या ठिकाणी शिकवल्या जातात. त्याच पद्धतीने मराठी ऑप्शन ट्रेडिंगचा एक खासियत मला आवडली, त्याच्यामध्ये त्यांचा लाईफ टाईम सपोर्ट असतो. लाईफ टाईम सपोर्ट ते टेलिग्राम चॅनलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील या ठिकाणी देत असतात. याच्यामध्ये जर समजा तुम्हाला एक करिअर करायचं असेल, पार्ट टाईम तुम्हाला पैसा कमवायचा असेल, तुम्हाला नोकरी सांभाळून पैसा कमवायचा असेल किंवा तुम्हाला विद्यार्थी असणार तर तुम्हाला शिक्षण घेत असताना पैसा कमवायचा असेल तर तुम्ही मराठी ऑपशन ट्रेडिंग या क्लासला जॉईंट व्हा. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मार्केट सुरू होतं तर मार्केट सुरू होण्याच्या आधी तुम्हाला मार्केटचा पूर्णपणे ॲनालिसिस कशा पद्धतीने करायचा, कॅन्डलचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी शिकवण्यात येतो, कॅन्डलद्वारे आपण कशा पद्धतीने मार्केटचा अभ्यास करायचा. तसेच जर समजा तुम्ही क्लास जॉईन केला तर क्लास क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर पेपर वर्कवर पूर्णतः मार्केटचा ॲनालिसिस तर शिकवलंच जातं, परंतु आपल्याला फीचर अँड ऑप्शनमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला इन्कम सोर्स या ठिकाणी तयार होत असतो याचं देखील गायडन्स करण्यात येतं. त्याचं मराठी ऑपशन ट्रेडिंग या क्लासचं महत्त्व महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही एकदा जर क्लास जॉईन केला तर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट मिळतो. तसेच जर एकदा तुम्ही क्लास जॉईन करून तुमच्या क्लासचा कालावधी पूर्ण केला, तुम्ही क्लासचे पूर्ण प्रशिक्षण घेतलं, त्याच्यानंतर देखील तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन क्लासला जॉईंट होऊ शकता. त्यावेळेस तुम्हाला एक रुपयाही कोणाला पे करण्याची गरज नसणार आहे. आणि हा क्लास जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर हा संपूर्ण क्लास तुम्हाला मराठी भाषेमध्ये पूर्ण क्लासमध्ये मार्गदर्शन करण्यात येतं. क्लासचा टायमिंग, त्याच्यानंतर क्लासची फीज ही देखील इतर क्लासपेक्षा आणि इतर प्लॅटफॉर्मवरती जे तुम्हाला क्लासेस अवेलेबल असतात त्याच्यापेक्षा निश्चितच कमी. तुम्हाला फक्त आणि फक्त पाच हजार रुपयाची फीज या ठिकाणी पेड करावी लागणार आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला कन्सेशन देण्यात येणार आहे. जर समजा तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते लिंकवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही कोर्स व्यवस्थित पद्धतीने समजून घेतला आणि तो काही फॉर्म आहे तो फॉर्म व्यवस्थित पद्धतीने फिलअप केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला जी काही पाच हजार रुपये फीज देण्यात आलेली आहे तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ए एस पी मराठी हा कुपन कोड जर तुम्ही कॅपिटल लेटर्समध्ये टाकला तर त्या ठिकाणी तुम्हाला चाळीस टिक चाळीस टक्केपर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे जी काही पाच हजारची फीज आहे त्या ठिकाणी जर समजा तुम्ही coupon code A S P Marathi हा कॅपिटल लेटर्समध्ये टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी देखील चाळीस टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजारमध्ये फीचर आणि ऑपशन ट्रेडिंग शिकायला मिळणार आहे. आजच्या महागाईच्या जर विचार केला तर महागाईच्या मानाने तीन हजार रुपये फीजमध्ये तुम्हाला पूर्णपणे फीचर अँड ऑपशन ट्रेडिंग शिकवणारा पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला कोणताही क्लास या ठिकाणी अवेलेबल होणार नाही. सोशल मीडियावरती आपण भरपूर क्लासचे ॲडव्हर्टाईज बघतो, त्या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये किंवा पाचशे रुपयामध्ये असे क्लासचे चार्जेस देण्यात येतात. परंतु ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष त्या लिंकवर क्लिक करतो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस आपण step by step form fill up करत जातो तर त्याच्यानंतर जे आपल्या डोळ्यासमोर फीज येते तर ती तुम्ही एक कुठंतरी अनुभव घेतला असेल प्रत्येकाने जो काही फीचर अँड ऑप्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार असेल त्यांनी. या क्लासचं वैशिष्ट्य म्हणजे जे आपण बोलतो तेच त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर समजा फीचर अँड ऑप्शन ट्रेडिंगमध्ये करिअर करायचं असेल किंवा एक सेकंड इन्कम सोर्स तुम्हाला कमवायचा असेल तर आजच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर जो काही फॉर्म देण्यात आलेला आहे तो फॉर्म फिलअप करा. फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कुपन कोडचं ऑप्शन येईल. कुपन कोडच्या ठिकाणी A S P Marathi capital लेटर्समध्ये टाका. ए एस पी मराठी ज्यावेळेस तुम्ही कॅपिटल लेटर्समध्ये टाकणार त्यावेळेस तुम्हाला चाळीस टक्क्यापर्यंतचा तिथं देखील डिस्काउंट देण्यात आलेला आहे. म्हणजे जो काही तुमचा पाच हजारचा कोर्स आहे तो तो तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर वेळ न दवडता माझं एक प्रामाणिक मत असेल, ज्यांना कोणाला सेकंड इन्कम सोर्स हवा असेल, ज्यांना कोणाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून पैसा कमवायचा असेल तर त्यांनी आजच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि क्लासला जॉईन करा. त्याच व्यतिरिक्त मी जे काही क्लासचे ओनर आहेत, जे काही क्लासचे संचालक आहेत त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही डायरेक्टली त्या नंबरवरती कॉल करू शकतात आणि तुमच्या ज्या काही शंका असतील तर त्या शंका देखील त्या ठिकाणी तुम्ही फेस टू फेस कॉलद्वारे विचारू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना व्हिडिओला शेअर आणि आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. यामुळे असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.